मला? अहो, मी आहे समडोळीमधली जिल्हा परिषद मुलींची शाळा नंबर 2. कोरोना काळात दुर्दशा झाली होती तुमची आणि माझीही, पण शिक्षणाची दुर्दशा होऊ दिली नाही इथल्या पालक आणि शिक्षकांनी. तुम्हाला आठवते ना घरातली शाळा? ही शाळा कोण चालवत होतं? त्या घरातील पालक आणि मुली. सगळं जग बंद पडलं तरी आपलं शिक्षण बंद पडलं नाही. मुलं, पालक, शिक्षक यांनी तर कमालच केली आणि याचा कोणालाही अभिमानच वाटेल. कोरोना गेला. तत्कालीन पालकमंत्री माननीय जयंतराव पाटील साहेब यांनी त्या सर्वांचा सत्कार केला.
सगळ्या शाळा बंद होत्या, पण आपल्या गावाचं कौतुक केलं पाहिजे. कृष्णात पाटोळे, तुम्ही पुढाकार घेतला आणि गावात शाळेत बसायचं नसेल तर मग वेगवेगळ्या लोकांच्या घरी गटशाळा चालू करायच्या आणि त्या गटशाळा चालू करून मुलांचं शिक्षण कमी अधिक प्रमाणात का असेना पण चालू राहिलं पाहिजे आणि मुलांना शाळेत जाण्याची जी सवय आहे ती कंटिन्यू राहिली पाहिजे. यासाठी आपण विशेष असा उपक्रम राबवला. मला वाटत नाही की राज्यातल्या कुठल्या गावात असा उपक्रम राबवला गेला असेल.
मग पुन्हा शाळा सुरू झाली. आपल्या मुली वाजत गाजत आल्या, अगदी माहेरवाशिणीच्या ओढीसारख्या. आता शाळा म्हणजे दुसरी आईच असते ना. शिवाय इथले शिक्षक साने गुरुजींसारखे मातृहृदयी आहेत बरं का. पेटी ढोलकीचे स्वर कानावर पडले आणि शिकणं सवरणं सुरू झालं. दुपारच्या भोजनानंतर तळफलकावर गणिती क्रिया करण्यात मुलींना गंमत वाटायला लागली. ग्रामपंचायतीनं 2 स्मार्ट बोर्ड दिलेले आहेत. आता ई लर्निंगमधून मुलीही आनंद घेऊ लागल्या. ग्रामपंचायतीला माझ्या स्वच्छतेची भारी काळजी. त्यांनी स्वच्छतागृहाची उभारणी केली आणि पालकत्वाची भूमिका चोख बजावली. घरातल्या शाळेची बातमी अमेरिकेत पोहोचली आणि मनोज गांधी यांनी मुलींसाठी चक्क हँडवॉश स्टेशन बांधून दिलं. प्रत्येक कृती मुली आनंदानं करू लागल्या. दिलेल्या विषयावर मुलींनी लेखन केलं, त्याचं कथन आणि भाषणही केलं. स्पर्धेत उतरल्या आणि जिंकल्याही. इंग्लिश लँग्वेज कॉम्पिटिशनमध्ये तर त्यांनी विक्रमच केला.
निकाल जाहीर होण्याआधीच प्रेक्षकांनीच निकाल ठरवला होता. लाह्या उडल्यासारखं ते नृत्य आणि इंग्रजीचं बोलणं अजून डोळ्यापुढं तरळत राहतं. हे होणारच होतं. का नाही होणार? कधीतरी गुरुवारी या, ऐका, मुली शिक्षक इंग्लिशमध्ये बोलत असतात. हां, त्यात गमती जमती पण होतात बरं का. पण मराठीबरोबर मुली इंग्रजीतही अव्वल आहेत. I am proud of them. पालकमंत्री माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेब, जिल्हा परिषदेचे CEO Jitendra Dudi साहेब, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड साहेब यांनी मुलींच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली. या यशाचं गमक ठाऊक आहे? माझ्या अंगणातलं स्टेज. हो हो, स्टेज. अहो, रोजच त्या इथं माईक पुढं बोलतात, गातात, अगदी न घाबरता. माझ्या चिमुकल्यांच्या जिद्द आणि चिकाटीला, कष्टाला तोडच नाहीये. मुली स्वतःचं मत मांडण्यात खूप पटाईत आहेत. मग ते तोंडी असो वा लेखी, तेही सुंदर हस्ताक्षरात. मग तो विषय कोणताही असो, विषयाची निवड मुलींनीच करायची, कागद आम्ही पुरवायचा. मग काय, या संधीचं सोनं न करतील त्या मुली कसल्या? बालचित्रपटांची ओळख सांगणारा यावेळचा साधना साप्ताहिकाचा दिवाळी अंक. दिवाळी सुट्टीत तोच अंक वाचणं माझ्या मुलींनी पसंत केलं. सिनेमा बघायला कोणाला आवडत नाही? एवी तेवी शनिवारी मजेचाच दिवस असतो ना. आणि मग मी ठरवलं त्यातले चित्रपट दाखवायचे. पण माझी एक अट होती, चित्रपट पाहिल्यानंतर मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवीत. चित्रपट आवडला का? यात काय हवं होतं, काय नको होतं? समजा तू तिथं असतीस तर चित्रपटाचा शेवट कसा करशील? काय सांगू, अक्षरशः मी थक्क झाले. क्षणभर मी डोळेच मिटले. चिमुरड्यांचे विचार मी माझ्या मनाच्या कुपीत अलगद जतन करून ठेवलेत. अहो, श्रावणी पाटील या चिमुरडीचा बालकथासंग्रह प्रकाशित झाला. पुस्तकाचं नाव आजीनं सांगितलेल्या गोष्टी. साहित्यिक नामदेव माळी यांनी तिला लिहिण्याची समज आणि उमज दिली. राज्यभरातून तिला शाबासकीची थाप मिळतीये. तुम्ही ते पुस्तक एकदा वाचाच. सातव्या विद्यार्थी साहित्य संमेलनात ती कथाकथन सत्राची अध्यक्ष झाली होती. या संमेलनात अक्सा, जान्हवी, दुर्वा आणि खदिजा या बाळांनी कविता सादर केल्या. श्रावणी कोठारीनं सूत्रसंचालन केलं. इतकंच नाही तर शासनाच्या कामगार साहित्य संमेलनातही संधी मिळाली आणि साहित्यिकांची मनं जिंकली.
कादंबरीकार लेखक ना. ह. आपटे हे देखील समडोळीचेच. त्यांचा वारसा आज या मुली पुढे चालवतायत. किती अभिमानाची गोष्ट आहे ना? विजयी होऊन तर कधी मानसन्मान घेऊन मुली परतायच्या ना, तेव्हा मीठ मोहऱ्या उतरून दृष्टच काढावीशी वाटायची. शिक्षक, पालक, मुली यांच्या समन्वयातून हे सारं घडतंय. म्हणून तर सर्वांगीण गुणवत्तेची मी हमी देते. का, कसे, कधी, कुठे अशा प्रश्नांची उत्तरं एका जिज्ञासा पेटीतून मिळतात. हो, ती माझ्या अंगणातच आहे. नेहमी मुलींना खुणावत असते. मग काय, होतात त्या मनमोकळ्या. प्रत्येक वेळी मी त्यांनाच विचार करायला भाग पाडते. आता हेच बघा, फळ्यावर रोज नवीन शब्द लिहिलेला असतो. त्याचा शोध आणि बोध त्या स्वतःच घेतात. मी सांगू, मी सांगू अशा चढाओढीनं मला पार गोंधळून टाकतात. स्वतःबरोबर मराठी भाषेचं सौंदर्य खुलवण्याची या चिमुरड्यांची नजाकत वेगळीच. आता ते कसं, हे बघा त्यांचं फलक लेखन. 35 प्रकारात मी त्याची मांडणी केली आहे. आंब्याच्या झाडाखाली कोणी उभारून तर कोणी कट्ट्यावर बसून शब्दांशी खेळत असतात. कृतीतून, खेळातून, चित्रातून आम्ही गणित रंजक केलंय. पहिलीच्या चिमुरड्या 8 प्रकारे संख्या वाचन करतात. घोकंपट्टीत न गुंतता प्रत्येक गोष्ट समजून उमजून घेण्याची जणू सवयच जडली आहे मुलींना. मग ना अभ्यासाचं टेन्शन ना परीक्षेची भीती, सगळं काही हसत खेळत. आता हेच बघा ना, सांगली जिल्हा परिषदेच्या चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत सबीना मुल्ला आणि प्राजक्ता पुजारी या चिमुरड्यांनी जिल्हा गुणवत्ता यादीत आपलं नाव कोरलंय. आहेत की नाही स्पर्धा परीक्षेतही तरबेज. एकदा दहावीत शिकणाऱ्या समीक्षा यादवशी मुलींनी माझ्या अंगणात गप्पा मारल्या होत्या. आता तिची IITत निवड झाली. तेव्हापासूनचे लागेबंध मात्र मुलींनी आजही जपलेत. त्या थेट तिच्या गावी सावर्ड्यात पोहोचल्या आणि तिला शुभेच्छा दिल्या, तिच्याशी गप्पा मारल्या. तोच अनुभव गाठीशी बांधला आणि स्पर्धा परीक्षेला सामोऱ्या गेल्या, यशवंत झाल्या. माझं अंगण छोटसच. आता मलाही याची खंत आहे, पण अडचणींचा पाढा वाचणाऱ्यांपैकी मी मुळीच नाही.
जागा शोधली, सराव सुरू झाला, गावातील खेळाडू मदतीला आले. मग काय, मुलींनी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत मारली की हो बाजी. पल्लवी चव्हाण आणि भूमी देवर्षी यांना तर कराटेमध्ये स्वतंत्र मार्गदर्शन मिळालं. त्यांची आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी निवडही झाली. किती भूषणावह गोष्ट आहे ही. सरपंच, पोलीस, न्यायाधीश, लोककलावंत यांच्याशी सुद्धा मुली मस्त संवाद साधतात, प्रश्न विचारतात, गप्पाही मारतात. त्यातून नवीन अनुभव आणि त्या ज्ञान घेतात. आहे की नाही सहज सुलभ शिक्षण? यावेळच्या परिसर भेटीत चिमुरड्या हिरकणीसारख्या डोंगर चढल्या, उतरल्या, शाहू म्युझियम बघितलं, पन्हाळा न्याहाळला, तिथंच बसून कथा कविताही लिहिल्या, चित्र रेखाटली, गुऱ्हाळाला भेट दिली, तीन नद्यांचा संगम पाहिला. सारं सारं काही संस्मरणीय. कोरोना काळात माझी फार दयनीय अवस्था झालेली. माझा रंग उडालेला, माझी कळा गेलेली. शिक्षकांनी माझी अस्वस्थता जाणली. त्यांनी ग्रामपंचायत, पालक आणि गावकऱ्यांचं सहकार्य घेतलं. मदतीचे अनपेक्षित हात पुढं आले आणि मला सोबत घेऊन भोगीचा सण साजरा केला. पटत नाही ना तुम्हाला? आजही तो दिवस मला आठवतोय. चिमुरड्यांनी घरातून भाजीपाला आणला, वजनं मापं केली, किंमत ठरवली, चूल मांडली आणि मारला ताव. <laughs> आहे की नाही मनोरंजक शिक्षण? आमच्या मुली आपली कला कशी सादर करतात हे तुम्हाला माहितीच आहे. अगदी मला साजेल अशीच. म्हणजे अहो म्हणजे काय, मला त्यातूनही शिकणं हवं असतं. हां, माझा तसा हट्टच असतो म्हणा ना. आणि त्या तो पुरवतात सुद्धा. कसा माहितीये का, कोणी कवितेवरून नृत्यगायन करतं, तर कोणी पाठातील घटकावर नाट्यीकरण, तर कोणी प्रसंग घटनांवर नृत्य नाट्य. इतकंच नाही, प्रस्तावना, सूत्रसंचालन, आभार हे सगळं काही त्यांचं त्यांनीच करायचं असतं. यालाच मी नाव दिलंय कलादर्पण. इथल्या प्रत्येक वस्तूवर मुलींचाच हक्क. होय, अगदी माझ्या अंगणात आंब्याची 2 झाडं आहेत, त्या झाडांवर सुद्धा. महिला दिन. अहो महिला दिन आमचा स्पेशल डे, तोही एकदम आगळा वेगळा. महिला सफाई कामगारांना मुलींनी निमंत्रण दिलं, त्यांचा मानसन्मान केला, त्यांच्याशी गप्पा मारल्या. तर काही मुली माझ्या माता भगिनींच्या घरी गेल्या. कुणी शुभेच्छापत्र दिली तर कुणी भेटवस्तू दिल्या. मग मी तर कशी मागं राहीन? मीही प्रत्येक मातेला शुभेच्छापत्र दिलं.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला, पण आमची विविधता तुम्ही अनुभवलेलीच आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम तर माझ्यासाठी आनंदाची पर्वणी. आजही डोळ्यापुढून जाता जात नाही. चिमुरड्यांनी आईला बोटाला धरून माझ्या अंगणात आणलं, मातृवंदना केली, तिच्यासाठी लिहिलेलं एक पत्र दिलं. पत्र वाचताना आईला लेकीविषयी ममत्वच वाटलं. मग आईनंही लेकीच्या पत्राला उत्तर दिलं. दोघींचे भावबंध आणखीन घट्ट झाले. एकमेकींना समजून घेण्याचं काम झालं. किती छान काम केलं एका पत्रानं. तो ऐतिहासिक दस्तऐवज आजही मी जपून ठेवलाय. नवागतांनी पहिलं पाऊल माझ्या अंगणात टाकलं, त्या चिमुकल्या पावलांचे ठसे उमटवले. तो ठशांचा कागद प्रदर्शनीय फलकात लावलाय. मिकी माऊसनं त्यावेळेला त्यांचं जंगी स्वागतही केलं. अंतिम परीक्षा झाल्यानंतर मुलींना मी रमवते ते खेळीयाडमध्ये. अगदी धमाल करतात मुली. लाठीकाठी, योगासनं, ध्यान, रोप मल्लखांब यात मुली अगदी गुंगून जातात. तुम्हाला सांगू, वर्षभर हे सगळं हॅपीनेसमध्ये चालू असतं. असं करत वर्ष कधी सरतं हे ना मला ना मुलींना कळत सुद्धा नाही. वेळ काळाचं भान न ठेवता वर्षभर माझ्यासोबत असतात, जे मला साथ देतात ते मुख्याध्यापक कृष्णात पाटोळे, शिक्षक संतोष गुरव, प्रतीक्षा देवळेकर आणि दीपाली मगदूम. निकालानंतर जड अंतःकरणानं आम्ही एकमेकांचा निरोप घेतो. या चिमण्यांनो परत फिरारे घराकडे आपुल्या. हो हो, तुम्हा सर्वांचं हे हक्काचं घर. तुम्हीच तर घडवलंयत मला, देखणं रूप दिलंयत. चिमण्याविना हे घरटं ओसाड पडू देऊ नका. माझ्या मुली कशातच कमी पडणार नाहीत याची मी हमी देते. गरज आहे फक्त तुमच्या विश्वासाची. आता आता तुमचीच जबाबदारी आहे. माझं घर पाखरांनी गजबजलेलं राहू दे. तुम्ही आहात म्हणून मी आहे. तुमच्या विना माझं हे देखणं रूप गळून पडेल. मला खात्री आहे हे घरटं गजबजणारच. बरं आहे. शुभेच्छांसह खूप खूप धन्यवाद.
रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.